नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण कापूस या पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळची घंटी देखील दाबा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कृषी मित्रांनो, सगळ्यात पहिली बाजार समिती आहे अकोला. तर या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 1264 क्विंटलची. तर कमीत कमी दर मिळालेला आहे 7421 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7435 रुपये व सर्वसाधारण दर आहे 7428 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरखेड. उमरखेड बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 646 क्विंटलची. तर कमी दर होता 6800 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता 6950 रुपये, सर्वसाधारण दर होता 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो मनवत. मनवत या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 1140 क्विंटलची. सर्वसाधारण दर होता 6970 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता 7165 रुपये व सर्वसाधारण दर होता 7090 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो काटोल. काटोल बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 205 क्विंटलची. तर कमीत कमी दर होता 6800, जास्तीत जास्त दर होता 7500 रुपये. त्यानंतर सर्वसाधारण दर होता 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो मांढाळ. मांढाळ या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 340 क्विंटलची. तर सर्वसाधारण कमीत कमी दर होता 6800 रुपये व जास्तीत जास्त दर होता 7070 रुपये. त्यानंतर सर्वसाधारण दर होता 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे 3770 क्विंटलची. तर या बाजार समितीमध्ये कमीत कमी दर होता 7050 रुपये, तर जास्तीत जास्त दर होता 7421 रुपये आणि सर्वसाधारण दर होता 7175 रुपये. तर या होत्या महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातील बाजार समितीचे कापसाचे भाव. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.